रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत जिल्हा सांगली येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक जनजागृती मोहीम, महिलांची मोठी गर्दी. जत जिल्हा सांगली येथे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती निवडणूक जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली होती. जतपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या गौशीद मंगल कार्यालयामध्ये ही मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेस जत तालुक्यातील अनेक महिलांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी जतचे निवडणूक निर्णय अधिकारी व प्रांताधिकारी माननीय अजयकुमार नष्टे, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर, जतचे तहसीलदार जीवन बनसोडे, संखचे अप्पर तहसीलदार माननीय सुधाकर मागाडे, जत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी अन्सर शेख, जत तालुका वैद्यकीय अधिकारी सौ हेमा कांबळे यांच्यासह यांच्यासह जत तालुक्यातील महिला बाल विकास प्रकल्प कार्यालय जत व उमदी येथील सर्व महिला तसेच आरोग्य विभागाच्या सर्व महिला, आशा सेविका, अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने या मोहिमेसाठी खास करून उपस्थित होत्या. जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय आप्पासाहेब सरगर यांनी याचे योग्य नियोजन केले होते. या मोहिमेसाठी जत तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने या मोहिमेसाठी खास करून उपस्थित होत्या.
संपन्न होत आहे. आपल्या संपूर्ण जत विधानसभा मतदारसंघात संघामध्ये या कार्यक्रमासाठी आपल्या चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच आपले प्रांत नष्टे सर, माझे सहकारी अप्पर तहसीलदार संख, आपल्या तालुक्याचे बी डी ओ तसेच तालुका आरोग्य अधिकारी, या ठिकाणी जमलेले सर्व पत्रकार, आपणास मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आर आर कॉलेजचे प्राध्यापक वर्ग आणि या ठिकाणी सर्व जमलेले या तालुक्यातील सर्व माता भगिनी, आपल्याला सर्वांना माहीत आहे की लोकसभा म्हणजे काय आहे. लोकसभा म्हणजे एक मोठा लोकशाहीचा उत्सव आहे. जगातील सर्वात मोठी निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ती आपल्या देशात राबवली जात असते. अठराची लोकसभा जो कार्यक्रम संपन्न झाला म्हणजे सुरू आहे, त्यामध्ये या देशातून सत्त्याण्णव कोटी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. ही सत्त्याण्णव कोटी लोकसंख्या जवळजवळ म्हणजे जगा जगाच्या लेवलला आठशे कोटी लोकसंख्या आहे जगातली, त्यातले सत्त्याण्णव कोटी मतदार आपले एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी म्हणजे अठरा वर्षाखालची मुलं सोडल्यानंतर हा जो आहे हे जे एक चॅलेंज आहे. अशा प्रकारची किम किंबहुना याच्या अगदी वीस टक्के तीस टक्के सुद्धा म्हणजे मतदानाची प्रक्रिया जागतिक लेवलला होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ही प्रक्रिया आपण राबवत असतो. आणि खरोखर आपण हे अभिमानाची गोष्ट आहे की आपण भारताचे सर्व नागरिक मतदार आहे. ही एकोणीसशे पन्नास सालापासून जगातील सर्वात मोठी निवडणुकीची यंत्रणा आपण राबवत असतो आणि आतापर्यंत ते आपण यशस्वी करून दाखवलेलं आहे. ही एक जागतिक स्तरावरचा म्हणजे विक्रम तर आहेच, परंतु हे एक आदर्श प्रणाली आहे. आणि आपण सर्वांना खरं तर सर्वजण भाग्यवान आहे की आपण या संपूर्ण प्रक्रियेचा.
तालुक्याचे आदरणीय लोकप्रिय उपविभागीय अधिकारी आदरणीय अजय अजयजी नष्टे साहेब, त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमासाठी व- उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकारी आदरणीय कांबळे मॅडम, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय गट शिक्षण अधिकारी आदरणीय शेख साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व आमचे पत्रकार बंधू आदरणीय पवार साहेब, या तालुक्यातून आलेल्या सर्व महिला बचत गटाच्या सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, या कार्यक्रमासाठी नियोजन करण्यासाठी आपल्या तालुका पातळीवरचे सर्व विस्तार अधिकारी, सर्व बी एम, सर्व माहीमचे सर्व अधिकारी कर्मचारी, नंतर अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, आरोग्य कर्मचारी सर्वांचं मी जत विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक निर्णय सहाय्यक शीट नोडल अधिकारी म्हणून आपलं सर्वांचं आणि गटविकास अधिकारी पंचायत समिती जतच्या वतीनं आपलं सर्वांचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मंडळी हो, आपल्याला निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जत लो सांगली लोकसभा मतदार संघामधून आपल्या तालुक्या विधानसभा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे. त्या तालुक्यामध्ये गेल्या विधानसभा आणि लोकसभेचं जे मतदान झालं त्या मतदानाच्या मध्ये आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात जे मतदान व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये टक्के जागतिक टक्केवारीमध्ये आपल्या तालुक्याच्या मतदार दोनशे मतदार केंद्रामध्ये मतदानाचा टक्का कमी झालेला होता. आपण तो वाढवण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेऊन आपल्याला हा टक्का वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपले नातेवाईक असतील, आपले कर्मचारी असतील, आपल्या अठरा वर्षातील विद्यार्थी असतील, जे काही आपले नातेवाईक पै पाहुणे सगळे असतील, आपल्या गावातील महिला असतील, या सर्वांना मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण सर्वांनी मनापासून मनापासून सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. त्याच्यासाठी हा महिला मेळावा आहे. ह्या महिला मेळावा आपण विकासाची कामं तर सर्व करतोच करतो, त्याच अनुषंगाने एक राष्ट्रीय सण म्हणून आपण सात तारखेला मतदानाचा दिवस आहे, त्या दिवशी आपण आपण एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आपल्या मतदान शंभर टक्के करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशी एक माझी अपेक्षा आहे. गाव पातळीवर आपण सर्व महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, नंतर ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम ठेवलेला आहे, नवीन तरुण मतदारसंघ हे आहे त्याचा त्यांचा पण आपण गाव पातळीवर कार्यक्रम ठेवलेला आहे. या सर्व कार्यक्रमामधून आपल्या मतदानाचा टक्के कसे वाढवता येतील या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. आणि यासाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपल्याला उपस्थित आहेत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी हक्के सर आणि हे सर पण, डी के सर पण आहे आपल्याला या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे, हे पण आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. लोकशाही म्हणजे काय, लोकशाहीचे हक्क काय, अधिकार काय, या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपल्या जत विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपला शंभर टक्के मतदान वाढवण्यासाठी आपण सर्वांनी सर्वांनी प्रयत्न करावेत अशी एक मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मतदान जनजागृतीचा पहिला उद्देश हा आहे की सगळ्या महिलांची पहिली मतदार, तुमच्या सगळ्यांची मतदार नोंदणी झाली पाहिजे. तुम्ही सगळे मतदार झाला पाहिजे तर तुम्ही दुसऱ्याला सांगू शकणार आहे की पण मतदान नोंदणी करा आणि जाऊन मतदान करा. तुमचं स्वतःचं जर मतदार यादीत नाव नसेल तर तुम्ही सांगू शकाल का कुणाला? लोक काय म्हणतील, तुझंच नाव नाही, तुम्ही काय सांगणार आहे दुसऱ्याला? त्याच्यामुळं आता जेवढ्याही महिला उभ्या राहिल्या असतील आणि ज्या कोणालाही वाटेल की काहीतरी वाटलंय म्हणून खाली बसल्या असतील, अशाही काही महिला असतील तर त्यांनी पहिलं मतदार नोंदणी करून घ्यायची. अजून आपल्याकडे पाच सात दिवस आहेत. आपण पाच सात दिवसामध्ये जर या मतदार नोंदणी केली तर आपल्यालाही मतदान करायचा अधिकार भेटू शकतोय. खरं तर आज या ठिकाणी ग्रामीण भागाचा जो कणा आहे त्या कमा-, आरोग्य व्यवस्था आणि महिला व कुटुंब कल्याण विभागाचा जो कणा आहे त्या दोन्ही विभागाच्या ज्या महिला आहेत, आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका या इथं उपस्थित आहेत. खरं तर तुमचा आमचं जे प्रशासनाचं सगळं काम चालतंय त्याच्यातलं बऱ्यापैकी अंश हा तुम्ही काम करत असताय आणि तुम्ही काम करता म्हणून आमचं काम दिसत असतंय. आरोग्य सेविका आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्या जर तुम्ही जर काम करता आहे, तुम्ही प्रत्येक कुटुंबाला भेट देत असताय, आरोग्यविषयक ज्या ज्या काही गोष्टी सांगत असताय, त्याच्याबरोबरच आज आम्ही तुम्हाला आणखी एक काम सांगणार आहे की लोकांना सांगायचं आहे की आपापल्या आपल्या मतदान केंद्रावर जाऊन रविवारी का त्या दिवशी बुधवार आहे? हा, रविवारी सात मे रोजी आपल्याला सगळ्याला मतदान करायचं आहे. अंगणवाडी सेविकांना देखील आपल्या आपल्या ज्या काही आपल्या अंगणवाडीमध्ये जे पाल्य येत असतात, जे मुलं येत असतात, त्यांच्या आपल्या पाल्या पालकांना सांगायचं आहे. ते तर सगळे नवपालक असू शकतात, ज्यांचं वय तीस चाळीसच्या आसपास असणार असे असणार आहेत. या सगळ्यांना आपल्याला सांगायचं आहे की मतदान करायचं आहे. आपण सरगर साहेबांनी आपल्याला सांगितलं की आपल्या जत विधानसभा मतदारसंघातील दोनशे ऐंशी पैकी दोनशे मतदान केंद्र अशी होती तिथं आपल्या राज्य देशाच्या सरासरीपेक्षा मतदान कमी झालं होतं. हे आपल्यासाठी शोभनीय बाब नाहीये, याच्यासाठी आपल्याला सगळ्याला काम करायचं आहे. आपण सगळेजण इतक्या उत्स्फूर्तपणे कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे, आपण प्रत्येकाच्या घरी गेलेलो आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी आहे म्हटलं तसं हा जत तालुक्याची सगळी जबाबदारी, मतदान वाढायची जबाबदारी तुमची आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.